भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, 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 भाजप सरकार मुर्दाबाद.
भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? निषेध असो.
मागे मागे वा, मागे मागे वा, थोडेसे खाली टाकून द्या, मागे मागे वा.
दादा, उसको सीधे डालो ना. रद्द करा. या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? राहुल गांधी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आप संघर्ष करो.
जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून लोकांवर हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न भाजप सरकार करते आहे आणि त्याचा निषेध म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व जमलो आहोत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस खामगाव तालुका व शहराच्या वतीने या ठिकाणी निषेध आंदोलन भाजप सरकारच्या विरोधात, महायुती सरकारच्या विरोधात सुरू आहे. माननीय उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत आम्ही सदर निवेदन Maharashtra शासनाला पाठवत आहे आणि त्याचा कडाडून निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहे. हा जर जनसुरक्षा कायदा लागू झाला तर या देशामध्ये, या राज्यामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून ही हुकुमशाही आम्ही कदापि लादू देणार नाही. इंग्रजांपेक्षाही कडक कायदा हा मुद्दामहून सत्तेच्या जोरावर, सत्तेच्या माजाच्या जोरावर या ठिकाणी आणल्या जात आहे, म्हणून याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आहोत.